मैत्रिणींनो, आज आपण वर्षाताई भालेराव, प्राध्यापिका डॉक्टर वर्षाताई भालेराव ह्या मागे पण उभ्या होत्या आणि त्यांनी अतिशय छान अशी कामगिरी केलेली आहे. तर ह्या कामगिरीतूनच आता त्यांना प्रभाग क्रमांक 7 मध्ये इच्छुक उमेदवार म्हणून त्या तयारीत आहेत. तरी आपण पुढील कामगिरीत त्यांना आता काय त्यांनी धोरण ठेवलेलं आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊया.
नमस्कार ताई.
हो, नमस्कार माही. <laughs> बरोबर.
हां, पुढे आपलं धोरण काय आहे? 5 वर्षाचं विजन काय आहे? ते आपण सांगाल का आम्हाला? आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या काय काम काय राबवणार आहेत? काय प्रतिक्रिया आहे?
गेल्या 15 दिवसापासून तुम्ही सगळ्या माझ्याबरोबर फिरतातच आहेत.
हो.
हो.
आपण बघितलंय की घर टू घर आपण प्रचार चालू केलेला आहे.
बरं.
प्रभाग क्रमांक 7 हा जो प्रभाग आहे अतिशय मोठा आहे. जेहान सर्कल ते पार रविवार कारंजापर्यंत, मला असं वाटतं शनी गल्लीपर्यंत त्याची बाउंड्री आहे. दोन्ही बाजूचा आहे. आपल्या गंगापूर रोड, कॉलेज रोडचा भाग पण आहे, नदीपर्यंतचा भाग आहे. अतिशय मोठा प्रभाग आहे. जवळजवळ 43,000 मतदान आहे.
हं.
त्याच्यातपैकी 23,000 महिलांचं आणि बाकीचं पुरुषांचं असं पण आहे.
अच्छा. हो, हो.
बघितलं तर महिलांचं मतदान पण जास्त आहे. पण फिरत असताना तुलाही अनुभव आला, तुलाही अनुभव आला,
<laughs>
हो,
चांगलेच अनुभव आले.
हो,
चांगले अनुभव आले.
हो, आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय.
चांगलेच अनुभव आले. हो. हो. हो.
अनेक लोक आपल्याला अगदी welcome करतात घरात.
हो.
हो.
त्याचं कारण एक आहे की जुन्या प्रभागातली कामं सुद्धा इथे कुठे रिफ्लेक्ट होत आहेत आपल्याला.
हो.
ओके.
पुढचे 5 वर्ष सांगायचे तर कुंभमेळ्याचे कामं अनेक महापालिकेकडे येणारच आहेत.
अच्छा. अच्छा.
कुंभमेळा पुढच्याच वर्षी आहे.
अच्छा.
आत्ताच आपण बघितलं, आपण सभेला होतो माननीय
हो.
हो.
मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय गिरीश भाऊंनी सुद्धा अनेक कामं प्रपोज केलेली आहेत.
हो.
कुंभमेळ्याचे कामं आले की आपल्या प्रभागाला मेनली जे मेजर प्रॉब्लेम्स आहेत की मला तर नाही वाटत ते एवढं, कारण की इथले जे नागरिक आहेत ते एवढे प्रॉब्लेम्स नसतात त्यांना जास्त करून. पण कुठेतरी रस्ते असो, कॉलनीचे रस्ते असो किंवा छोटे मोठे पाण्याचे प्रश्न असतील. कुंभमेळा म्हटलं की आपला हा जो कुंभमेळा आहे हा खूप मोठा म्हणजे प्रमाणात होणार आहे. प्रयागराजच्या प्रमाणात आपल्याला होणार, पण प्रयागराजला खूप मोठी जागा आहे, नाशिकला तशी कमी आहे.
अच्छा. हां, हां. हां. अच्छा. हां, हां.
तर त्या अनुषंगाने आपल्याला जेवढे कामं प्रभागात आणता येतील आपल्याला नक्की आपण करू शकतो.
अच्छा. हां.
आपण बघितलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक कोटींचे कामं म्हणजे अख्ख्या नाशिकसाठी
ओके.
कुंभमेळ्याचा.
मंजूर झालेले आहेत आपले आणि काही कामांचे भूमिपूजन पण झालेले आहे.
अच्छा. वाह! खूपच छान.
आदरणीय देवेंद्रजींचं आपण खरंच मनापासून धन्यवाद केले
खूप छान.
हो.
पाहिजे की नाशिक शहरासाठी त्यांनी एवढं
धन्यवाद केले पाहिजे.
हो.
आणून घेतलंय त्याचं.
बरोबर.
हो, खरंच.
आणि माननीय गिरीश भाऊ आपले कुंभमेळा मंत्री पण आहेत, त्यांनी पण अनेक कामं सुचवलेली आहेत.
अरे वाह! खूपच छान.
खूप छान.
तर अशा याच्याने आपण बघूया आपल्या प्रभागासाठी त्यावेळेस काय आपण करू शकतो, किती आपण त्याच्यातला निधी आपण आणू शकतो. माननीय देवयानीताई फरांदे आहेत, आपल्या आमदार आहेत, त्याही आपल्याला याच्यात गायडन्स करतीलच,
हो. हो, हां. छान, खूपच छान. हो.
गायडन्स करतील, सहकार्य करतील.
त्यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळेलच. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला असं वाटतं की पुढचे 5 वर्ष आपल्याला मेनली प्रायोरिटाईज करावे लागतील सगळे प्रॉब्लेम्स. प्रॉब्लेम्स म्हणता नाही ना त्यांना, ते छोटी छोटी फॅसिलिटीज आपल्याला जे आहेत,
हां, हां.
अडचणी म्हणता येतील थोडक्यात.
हां.
अडचणी म्हणता येतील, ते जे आपण आहेत नागरिकांची पण सूचना आपण घेऊया.
हां. घेऊ.
आणि त्याप्रमाणे एक धार्मिक क्षेत्र कसं काय, आध्यात्मिक क्षेत्र कसं काय आपल्याला डेव्हलप करता येईल, टुरिझम कसं काय आणता येईल आपल्याला आपल्या
हो. हो, बरोबर आहे.
बरोबर.
हो.
ह्या दृष्टीने आपण विचार करूया.
हो.
आणि पुढचे 5 वर्ष मला असं वाटतं ह्या विषयांवरच आपल्याला वर्कआउट करावं लागेल. आणि प्रशासन, भारतीय जनता पार्टी, सर्व कार्यकर्ते, सर्व काही तुमच्यासारख्या मैत्रिणी, तुमच्यासारखे नागरिक वगैरे, सुज्ञ नागरिक मी म्हणेन, त्यांनी सुद्धा आपल्याला कसं काय पुढे म्हणजे आपल्याला हा निधी वापरता येईल
ओके. हं.
ओके.
याबद्दल मार्गदर्शन केलं तर अनेक समस्या अशा सुटून जातील म्हणजे असं.
ताईंनी 15 दिवस झाले आहे आणि ताई आमच्याबरोबर डोअर टू डोअर इंट्रोडक्शन ताईंचं चालू झालेलं आहे. त्यांचं काम खूप सुरळीत आणि खूप छान आहे. त्या सगळं शाळेचं काम, समित्यांचं काम सगळं काही बघत आहेत. असं मला खूप आवडलं आहे तुमचं. <chuckles> छान छानपैकी ताईंनी नाही का डोअर टू डोअर त्यांच्या समस्यांचं निवारण
धन्यवाद ताई, खूप छान काम आहे
मस्त.
करण्याचा प्रयत्न करतायत.
आपलं.
हो, thank you.
Thank you ताई, thank you so much.
आपल्यासोबत अजूनही उमेदवार आहेत.
हो.
आवर्जून सांगायचं तर युवा उमेदवार पण आहेत आपल्याबरोबर. आपले अजिंक्य दादा फरांदे पण आहेत,
अजिंक्य.
हो.
म्हणजे तेही आहेत आपल्यासोबत.
हो.
त्यांचंही विजन चांगलं आहे. स्वाती भामरे आहेत, मीना हिरे आहेत, हे सगळे आपल्यासोबतच आहेत.
हो.
हां, त्या समित्यांवर पण कामं स्वातीताई भामरे, हो, त्याच्यामुळे त्यांचंही थोडंसं मार्गदर्शन आपल्याला मिळेलच.
हो. हो.
अनेक भारतीय जनता पार्टीचे अनेक इच्छुक इतर उमेदवार पण आहेत, त्यांचं पण आपण लक्षात घेऊया आणि त्याप्रमाणे आपलं काम चालू ठेवूया. मला असं वाटतं की सगळ्यांचा साथ असेल, सबका साथ सबका विकास जो नरेंद्र मोदींचा नारा
विकास. हो.
Yes, yes,
आहे,
<laughs> बरोबर.
yes, yes, yes.
याच्यामध्येच आपल्याला निम्म जग आपण
खरंच.
हो.
जिंकतोय. <laughs> सगळ्यांना आपण घेऊन चाललं की
<laughs> हो.
ताईंची
<laughs>
तसं.
मागची कामे बघितल्यावर आम्हाला नक्कीच विश्वास आहे की पुढची 5 वर्ष नाशिक शहर खूप सुंदर आणि स्वच्छ दिसणार आहे.
आणि हो, बरोबर.
ओके, धन्यवाद ताई.
<laughs>
धन्यवाद, धन्यवाद.